महत्त्वाची बातमी एक समोर आलेली आहे. एकतीस मार्चपासून मोफत मिळणार नाही गहू, तांदूळ व आणखी काही सरकारी. नवीन एक अपडेट तयार केलेली आहे. त्यामध्ये तुम्हाला एकतीस मार्चपासून रेशन कार्डावरती कोणतेच खाद्यपदार्थ मिळणार नाही. भारत सरकारने ही योजना गरीब व मागासवर्गीय नागरिकांसाठी केलेली आहे. या योजनेअंतर्गत ज्यांच्यापाशी शिधापत्रिका आहे त्या व्यक्तीला गहू, तांदूळ व अन्य खादार खाद्यपदार्थ कमी दरात दिले जाते. हे सर्व कडधान्य शिधापत्रिकेच्या मार्फत सर्व नागरिकांना भेटते. यामुळे लाखो गरीब नागरिकांचा लाभ मिळतो व त्यांचे आयुष्य सुधारते. म्हणजेच जे गरजूवंत नागरिक आहेत त्यांना याचा लाभ मिळतो व त्यांचे जीवन सुधारते. तर मित्रांनो, सरकारने रेशन कार्ड संदर्भात नवीन नियमावली लागू केलेली आहे. त्यामुळे नागरिकांना एकतीस मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत ई के वाय सी पूर्ण करून घेणे अत्यंत गरजेचे आहे. जर तुम्ही ही के वाय सी एकतीस मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत पूर्ण केली नाही तर तुम्हाला गहू, तांदूळ व अन्य कडधान्य मोफत मिळणार नाही व तुम्हाला कोणत्याच सरकारी रेशनचा लाभ मिळणार नाही. तर मित्रांनो, तुम्ही ही के वाय सी कशापायी व का बरं लागणार आहे या टेन्शनमध्ये असाल तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती मी सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओमध्येच कट करू नका. हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे. नमस्कार मित्रांनो, आपले यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे रेशन कार्ड धारकांना ई के वाय सी का गरजेचे आहे. जर तुमची ई के वाय सी पूर्ण नसेल तर तुम्हाला एकतीस मार्च दोन हजार पंचवीसपासून येणारे रेशन मिळणार नाही. ते का बरं आणि कशापायी सरकारने नियम व अटी लावलेले आहेत ते मी या संपूर्ण व्हिडिओमध्ये सांगणार आहे. बघा, तर ई के वाय सी म्हणजे इलेक्ट्रॉनिक ओळख पुष्टीकरण. यामध्ये तुमची वैयक्तिक माहिती, आधार कार्ड, फोटो व इतर काही कागदपत्राची पडताळणी केली जाते. यामुळे सरकारला योग्य लाभार्थी लगेच समजतो. त्यामुळे योग्य लोकांना राशन लगेच पोचते. यामुळे चुकीच्या मार्गाने रेशन घेणार नाहीत. यामुळे सरकारने एक के वाय सी पूर्ण करायला सांगितली आहे. जर तुम्ही मित्रांनो एकतीस मार्च दोन हजारपर्यंत ही ई के वाय सी जर पूर्ण केला नाही तर तुम्हाला रेशन बंद होऊन होईल. त्यासाठी ई के वाय सी लवकरात लवकर पूर्ण करून घ्या. मग तुम्ही सरकारी योजनेचा पात्र घेऊ शकणार नाही व अपात्र होणार. परंतु मित्रांनो, तुम्ही लवकरात लवकर हे काम केले तर अत्यंत चांगली गोष्ट आहे. एकतीस मार्च दोन हजार पंचवीसच्या आत मध्ये लवकरात लवकर तुम्ही ही ई के वाय सी पूर्ण करून घ्या. तर मित्रांनो, ही ई के वाय सी कधीपासून पूर्ण करून घ्यावी ते सांगतो. बघा, एकतीस मार्च दोन हजार पंचवीस ही अंतिम तारीख आहे. त्यामुळे तुम्ही एकतीस मार्च दोन हजार पंचवीसच्या आतमध्ये ही ई के वाय सी पूर्ण करून घ्यावी. जे लोक एकतीस मार्चच्या आतमध्ये हे काम करणार नाहीत त्यांना मोठा तोटा होणार आहे. परत त्यांना राशन घ्यायचे असेल तर बाजारभावाने घ्यावे लागणार आहे. त्यामुळे तुमची आर्थिक दृष्टिकोन खूप वाईट होईल. के वाय सी पूर्ण करणे ही खूप सोपी गोष्ट आहे. तुम्ही ही सहज घरी बसून ऑनलाईन किंवा ऑफलाईन करू शकता. त्यामुळे तुम्ही लवकरात लवकर के वाय सी पूर्ण करून घ्या. तर मित्रांनो, तुम्हाला ऑनलाईन की ही के वाय सी पूर्ण करायची असेल तर मेरा राशन टू या ॲपचा वापर करावा लागेल व ऑफलाईन सहज करू शकता. तुम्ही तुमच्या जवळच्या सार्वजनिक सुविधा केंद्रात जावे. लगेच तिथे राशन कार्ड, आधार कार्ड व तुमचा मोबाईल नंबर द्या. सी एस सी तुमची ही अधिकृत पडताळणी पूर्ण करतील. त्यानंतर तुमची माहिती व पूर्ण कागदपत्र चेक केले जाईल. त्यानंतर तुमची ई के वाय सी पूर्ण होईल. ऑनलाईन व ऑफलाईन दोन्ही पद्धत खूप सोपी आहे. तुम्ही सहज करू शकता. त्यामुळे तुम्हाला फायदा होईल व लवकरात लवकर ई के वाय सी पूर्ण करून घ्या. तर मित्रांनो, ई के वाय सी जर तुम्ही पूर्ण केली नाही तर काय होईल माहीत आहे का? जर तुम्ही ई के वाय सी पूर्ण नाही केला तर तुमचं राशन कार्ड रद्द होईल. याचा परिणाम तुम्हाला होईल व रश राशन कार्डावरून गहू, तांदूळ व इतर सरकारी धान्य मिळणार नाही तुम्हाला व ते तुम्हाला बाजारभावाने घ्यावे लाग लागेल व ते तुम्हाला महाग पडणार. त्यामुळे ई के वाय सी ही प्रक्रिया पूर्ण करणे अत्यंत गरजेचे आहे. सरकारने एकतीस मार्च दोन हजार पंचवीस ही शेवटची तारीख दिलेली आहे. या तारखेपर्यंत सर्व रेशन कार्डधारकांनी ही ई के वाय सी पूर्ण करून घ्या. अत्यंत म्हणजे अत्यंत महत्त्वाचे आहे. जर तुम्ही ही ई के वाय सी पूर्ण प्रक्रिया केली नाही तर तुमचे रेशन कार्ड रद्द होईल व तुम्हाला लई मोठा पश्चाताप होणार. ई के वाय सी जर तुम्ही पूर्ण नाही केलं तर तुम्हाला अनेक धोके होऊ शकतात.
तुम्हाला धान्य मिळण्यासाठी सरकारी मदत मिळणार नाही व तुम्हाला बाजारभावाने घ्यावे लागेल. गहू, ज्वारी, तांदूळ व इतर वस्तू खरेदी करावी लागणार आहे. ज्या नागरिकांची आर्थिकदृष्ट्या खूपच गरीब आहे त्यांना खूप अडचण हो होईल. यासाठी तुमची सरकारच्या अनेक योजनेचा अपात्र ठरू शकता. ई के वाय सी सर्व शेत रेशन कार्ड धारकांना करणे अत्यंत गरजेचे आहे. कोणतीही प्रकारचे सरकारी रेशन घेण्यासाठी ई के वाय सी करणे अत्यंत गरजेचे आहे. तुमचे रेशन कार्ड अत्यावश्यक वस्तूच्या सवलतीसाठी वापरले जात आहे, म्हणून सरकारने तपासणी करण्यासाठी हे अत्यंत गरजेचे आहे असे ठरवले आहे. आता तुम्हाला कळलंच असेल की ई के वाय सी किती महत्त्वाचे आहे. सरकारने दोन हजार पंचवीस पंचवीस मार्च दोन हजार पंचवीसपर्यंतची मुदत दिली आहे. तोपर्यंत ई के वाय सी पूर्ण करून घ्या. त्यामुळे वेळ न घालवता ई के वाय सी आजच पूर्ण करून घ्या. जर हे पूर्ण केला तरच तुम्ही राशन घेण्यासाठी सरकारमान्य पात्र होऊ शकता, अन्यथा तुम्हाला राशन मिळणार नाही. त्यामुळे सर्व बांधवांनी ई के वाय सी तत्काळ पूर्ण करून घ्या व असेच नवनवीन अपडेट्स पाहण्यासाठी आपल्या मराठी कट्टा या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.